दिसतोय. हा, आमची दहावीला काय दहावीवाली काय चांगला होता. हा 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 हा, शेवटला हे हरत आले ना, मग वाटतंय की बाबा नाही आता आम्ही हरत आलो की त्याला आतमध्ये घेतात असं.
तुला
ते अडवलं.
नाही नाही वाजू. ते थांबा साई, लगेच आउट नका होऊ.
नाही, असंच बघत.
तो
पाला पाचवला म्हणून मला वाला आउट करते बहुतेक.
भेटला.
आई माझा कोणाला आता चैनी.
एकटाच आहे काय टेन्शन.
चैनी. आपल्यापेक्षा चांगला येतो. हा, नववीवाले ना माणसं, दहावी आठवीवाले. एक तरी मारा म्हणजे एक पण पॉईंट गावला नाही त्यांना.
तो पाला
सोनू डिस्टर्ब करू नको, सांगणार नाही. झोपेल. हा मी नाही वाटतं पाटील.
पण मेन हा नव्हे, मेन बाबा बाहेर उभा आहे ग्राउंडच्या.
हो दया ना मग बाबा, हा मी नाही, हा पाटील गेला
अगो भैया हा माहिती आहे. त्याच्याहून पाठी त्याला ठेवलेला आहे, दिसतो ना कपडे बिपडे घालून.
कोण मेन आहे?
इन मध्ये कुठे आहे पण
इन मध्ये तरी शेवटला हारत आली ना, त्याच्यातला एक बाहेर काढून त्याला आतमध्ये घेतात.
अरे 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 पण दहावे हा म्हणता पाला सरबरी.
सूर्याला परत कोण मेन आहे?
लाता उघडला मारताय का
कोण मेन आहे?
ए ह्याला उचला रे, ह्याला उचला रे, ए ह्याला उचला रे. एकदा पकडला की कुठे
मांड्या बिंड्याची इस्तो ना, काही जाऊ
विषय आला चार बाप म्हणतो.
मांड्या बिंड्याची इस्तो होता.
अगं मधीच मोठा आहे.
तुम्ही गप राहताय काय?
तुझं ब्लड बंद कर रे याचा. तीन आहे, तीन आहे. नाही सरबरीत, ए सरबरीत, बाहेर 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 सरबरीत सरबरीत.
चला चला गुंडला बाहेर वा.
पहिलाच चांगले चांगले ना.
ए ए पहिला काय कोण पहिला? हा पहिला. हा लाईन मध्ये उभा राहा.
ए सोहम फिरव. साला
ए घे. अरे मला हे झालं तर
सोहम फिरवाय नको या, सोहम फिरवत नाही, बाहेर लाव ना आतमध्ये घुसव त्याला.
तो घाबरतो कशाला, पकडतो चांगला म्हणतात.
पकडतो आई कुठं आता केवढं खरोखर.
अरे ह्याच्या घ्या नाही केवढे हे सोपं तरी लगेच हात लागेल.
सोहम आला. सोहम कोंबडी पकड.
आपण सोनू गावला होता.
कापाय झाला मला.
नाही ताकद आहे का त्यांना काय? ए हा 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 पण आउट, हा पण आउट.
मार ना.
ए हा पण आउट रे, हा पण आउट.
अगो
चेतला ता. ए आउट आहे साई, साई आउट.
बाहेर बघ अगो.
तू कोणत्या सपोर्ट नाही आहेस रे?
मी आला मारणार पॉइंट.
हा बरोबर आहे, हा बरोबर आहे. हा न्यू, हा हा मारला.
गप राहता तुम्ही काय तिथं नाही वा.
सोमला उभा आहे,
काय
त्याला पकडा रे एकदा.
एकदा फक्त.
लाता मारतो.
पाय मारायला सुरुवात नाही.
अरे बिंदास खेळत नाही रे.
हा एकच निवडीच्या खिशातच खायचे पुढे. बघ ना, बघ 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 निवडीच्या खिशात बघ.
ए सोनू पहिला बाहेर आला ना रे. खेळा तुम्ही बाहेर बाहेर आणि पेटवा ना पेटवा.
दहावीच्या सपोर्टला, दहावीच्या सपोर्ट. काय पण बोललं तरी हेच घेतात.
Super tackle super tackle super tackle.
आता हात लावतो मी डोक्याला.
Safe कसला? ए रेड सेफ कसा? अरे खरं का दहावीला दखल पडलेला वाटते. मी काढतो उगाच का. हा लाईन पालामध्ये ह्या घेऊन बघ ना पाला असू दे. हे पण कॉमेडी आहे ना, कॉमेडी पाहिजे. हे पालेवाल्या घुस. हे असं आम्ही असंच करू त्यामुळे आउट होईल त्यांना का आम्ही ह्यांना नाही रागा रागा देत ना त्या मोड समोर.
हाफ टाइम झाला.
माझी वाटतं गाडी.
कोण कोण होते, कोण कोण होते, कोण कोण होते?
मला सपोर्ट कुठे?
हे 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 सोम, हे सोम, हे सोम, हे सोम, हे सोम, हे सोम, हे सोम दादा,
प्रोत्साहन देतो.
ए सोहम, ए सोहम, हा बोलतो आज येऊन दे.
हे सोम दादा, हे पकडे.
ए फिरव ना.
हा
हा मा मा चल चल.
चुपे प्रोत्साहन मी द्यायचं आहे ना.
हे झाला झाला, हे झाला झाला. हे किती एवढा वेळ नसतो, एवढा वेळ असतो का? एवढा वेळ आपटे मोकला आलेलं असतो त्याला. हा
हा, सोहम सोहम आलाय हा आतमध्ये, व्यवस्थित घाला.
ए ए सोम दादा,
सोमे आधी पकडायचं ना तसं.
सोहम दादा समजलं ना? हे सोहम, हा
हे सेफ मार, ह्याला सेफ मारा सांग रे. हे सेफ मारित नाही रे. नाही कबड्डी पण घ्यायला नाही.
हे सोहम,
शर्मा दिसत.
सोम, ए सोम दादा, हे हे
ए पाठी घे, पाठी घे सोहम, पाठी घे, पाठून घे,
पाठी घे.
कोण बोलतो बघ.
पुढे नको जाऊ, हे पाठून.
अरे कबड्डी कुठे बनतोय?
हा घे घे, फिरव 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 फिरव, आई झालं, फिरव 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 फिरव.
मस्त, एक नंबर.
माझं प्रोत्साहन.
बरोबर पकडणार रे.
एक नंबर, एक नंबर, भारी.
माझी आपली एकच व्हिडिओ मध्ये आला का बघ. सोम भावाचा क्रिकेट टाकायचा आपल्याला.
ए सोहम, पुरी ताकद लावून पाठी ओढ एका साईडला, नाही तर पाया तो इथं अटकव.
सोमचा हे सोम कपडे शॉर्ट आवाज भाव मोठा झाला पाहिजे.
ऐ
सेफ मारे, सेफ मारे.
ए पाठी घे सोहम.
ए सोनू चल. ए ए ए ए ह्याला पकडला की 500 रुपये, 500 रुपये देणार, 500 रुपये.
हा, 500 रुपये लागू.
ह्याला पकडला 500 रुपये देणार, 500 रुपये देणार.
ए श्रीकांत, सोनूला पकडल्यावर 500 रुपये आपल्याला.
आपल्याला ना मग.
हा बघ,
अरे ह्यांच्यासाठी आहे.
हा
आपल्यासाठी हा विचार कर.
करत ना.
हा 500 रुपये देणार. ह्याला सोनं बघ, सोनूला आपटवायचा.
हा पकडणार घे,
आफ्टर ना पकडणार.
सोहम लाव, सोहम मागून लाव.
हा ताकद नाही रे, ताकद नाही ना पुरे, ताकद नाही ना
सात नाही रे, ताकद नाही, सात नाही.
पकडतो वाटत.
पुरे, ताकद नाही ना पुरे तेवढी. आता काय पकडवायची होती ना.
ए बघ, ए दोनदा पकडायचा, 1000 रुपये झाले.
तिकडे पाय बसला पाहिजे.
ते केवढे आहेत बघ याला.
आम्ही टिंगी टिंगी
ग्राउंड किती भरून काढली सगळे, वर्गच भरलेली. अकलीन कमी आहे.
जागात नाही त्यांना पुरत आहे.
मीट करून टाक.
हारले आता.
पटका रे भाऊ, पण झाला बोनस झाला. असो
मागून घ्या रे.
सोमत बोनस झाला.
हा, जालमलाच पाठव. जालम जालमला घेणार आई गाव.
रत्ना रस्ता काही गेला नसता. ए हा बाऊट अरे हाय ते गेला बाहेर.
ए
अरे गेला ना बाहेर.
अबे चाकणे
चाकून चुकून.
अरे इथं गेला बाहेर. हा लाईन बाहेर पडला.
काय सांगतोय बघ, चाकून
लॉबीत आला होता.
लक्ष कुठं आहे त्यांचा? ए ए ए ए 500 रुपयाला ह्याला पकडला की 500 रुपये आहे.
500 रुपये लागू.
याला 500 रुपये लागू. ह्याला पकडलं होतं.
सोहम बाहेरून लाव, सोहम
रोख कॅश ना, रोख कॅश.
त्या सोहमच्या साईडला येणार नाही, सोहम पकडेल त्याला.
लाव ना बाहेरून.
गेला रे, नक्की 500 रुपये दिले असते मी.
चुतिया ते काय सोहमनी लावायची बाहेरून.
आम्हाला पाहिजे 500 रुपये, आम्ही घेणार बघ.
फक्त ह्याला पकडायचा
आम्ही अलगद पकडू. तू बघ, तू सांगशील ना त्याला पकडू,
म्हणजे मी इथनं पाला मोकला.
पलायचं नाही.
भलायचं नाही. तू सांगशील त्याला पकडू दहावीतला, बोल. एकदा तर पकडणार, पण रेड घातली पाहिजे.
हे अशा ते दोघांना एखादी आपटवली ना, एखादी आपटवली ना की बरं लेवलला येतील.
कोणला दोघांना?
हा एक
हा दोघं कोण बंटी.
कोण नाही, हा आणि सोनू दोघं ते, बाकी कोण नाही.
हा तर चल ह्याला पण पकडू. चल 500 रुपये दोघांना पाहिजे.
बाकी मेंढे शेंटे.
दोघांच्या पकडे सर्वेश ह्याचं नाव बंटी. गेला नाही अजून बघ.
जाई बारकी बरं ते.
टाकायचं धरलं असतं ना पाय. काय निहाल पाय टाकायचं बघितलंस ना.
हात दे.
36 पॉइंट.
जाय जालम. ए चिकू कोणा?
एवढी चांगली टीम असून मागच्या वेळी दहावीला हरून पण काय खेळ यावेळी सावडला जाणार नाही.
आई. होय, जाऊन
हो काय मागची हरली रत्नागिरीची. त्यांना माझ्यासारखा जोश देणार नाही रे.
हा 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 काय करतो, हा काय करतो?
हा सगळे ऍक्टर गेम असतो का?
मानवर तरी बस त्याच्या.
का तिथे तुटली एवढा. अरे बाबा, अरे
आला
हा गेलाय गेलाय, हा आउट आहे.
बाबा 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 बाबा, हा आउट आहे. ए आउट ना.
हे आउट आहे.
ए सोम आउट आहे.
कोण कोण कोण
शवन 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 लाईनवर काय?
कुठे गेला?
लाईने तिथे जायला हात दिला.
अरे त्याचा खड्ड्यात त्याचा पाय गेला.
हात असा ठेवला त्यांना.
ए मग रेडच आहे बाय आमचा.
मग
मग ते सांगा सरांना, आम्ही काय सांगायचं नाही.
याला आम्ही उचलू, सरांना उचलून धरलेलं असतं.
मला केलेलं पाहिजे सगळं.
ते तुमचं लक्ष किती असतं रे? ए चिंटू, असं लक्ष ठेवा, शेवटला काय करू.
आम्ही ठेवतोय. त्यांनी पण सांगितलंच काय तिथे दोन दिले आपण काय झाली असती आपली.
मग 500 रुपयाचा मतलब आहे.
500 रुपये आम्ही घेणार. तू आउट करायचं म्हटलं, जिंकायचं नाही.
न्यूचा न्यू न्यूला ह्या न्यूला पण याला.
नाही हा न्यू काय कामाचा आहे.
काय तुझी टीम केस बघ.
कुठं गाडी कुठं आहे?
दुकानात.
मग इथं दुकानात चालला की घरी चालला?
झालं संपलं. 36 आणि 7,
36 आणि 7 आणि ती 2 पॉईंट एक्स्ट्रा ऑल आउटचे
7 संग 42, 43, 45 झाले.
45.